नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी पाटील बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेडकडून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ट्रॅक्टर चलित शेती अवजारांच्या विक्री व्यवस्थापनामध्ये आपण बरेच वर्ष काम करत असताना शेतकऱ्यांच्यासाठी नवनवीन अवजारे आपण घेत असतो. अशाच पद्धतीमध्ये आज आपण एक नवीन मशीन आपल्यासाठी घेऊन येत आहे, त्याची तांत्रिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर या मशीनबद्दल आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. आपण कोणतेही पीक घेतल्यानंतर जे आपण धान्य शेतामध्ये तयार करतो ते धान्य आपण बाजारपेठेत नेत असताना त्याची साफसफाई करणं किंवा त्याचं ग्रेडिंग करणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण ते तसं नाही केलं तर आपल्या मालाला योग्य भाव मिळत नाही. म्हणून आज आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहे अमन कंपनीचे सीड ग्रेडर किंवा धान्य साफसफाई करणारी मशीन. ही मशीन ट्रॅक्टर चलित तसेच इलेक्ट्रिक मोटरवरती चालली जाते. ही मशीन कशी काम करते हे आपण पहिल्यांदा बघूया. ह्या मशीनच्या साहाय्याने आपण आपल्या शेतामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, चणा व तत्सम सर्व प्रकारची धान्य याच्यामध्ये ग्रेडिंग करू शकतो, साफसफाई करू शकतो. ही मशीन आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने या हुकामध्ये जोडली जाते आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणी ही मशीन शेतात नेऊ शकतो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपण ही टायरच्या साहाय्याने आपण घेऊन जाऊ शकतो. ह्या मशीनला आपण हा PTO shaft दिलेला आहे. या PTO शाफ्टच्या माध्यमातून आपण या मशीनला बेल्टद्वारे इथे याला ड्राईव्ह दिला जातो. तसेच याच्यामध्ये आपण धान्य टाकतो आणि ते धान्य टाकल्यानंतर याच्या आतमध्ये ग्रेडिंग करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जाळे आहेत. तर याच्यामध्ये आपण धान्य टाकल्यानंतर त्याचं वेगवेगळ्या प्रकारे आपण ग्रेडिंग आणि साफसफाई करू शकतो. याला कंपनीनं काही जाळ्या दिलेल्या आहेत, त्या जाळ्यांच्या माध्यमातून इथं वेगवेगळ्या पद्धतीचं ग्रेडिंग केलं जातं. ग्रेडिंग कशा पद्धतीने केलं जातं की आपल्याला जे धान्य बाजारपेठेमध्ये न्यायचं आहे, ज्याची साईज मोठी आहे ते सेपरेट होतं, त्याच्यापेक्षा छोटी जी आहे ती साईज सेपरेट होते. धूळ, माती, कचरा बाकीचं जे काय आहे जे अनावश्यक धान्याबरोबर येतं ते बाजूला होतं. त्यानंतर कंकर वगैरे असेल किंवा एखादा माती वगैरे असेल तर ते पण सेपरेट होते. शिवाय जर धान्याला गोंड वगैरे म्हणतो तर ते गोंड पण याच्या माध्यमातून आपण सेपरेट करू शकतो. तर अशी मशीन चालवत असताना आपल्याला काही गोष्टी याच्यातल्या बघाव्या लागतील. ही जी मशीन आहे ही मशीन चालू करत असताना जेव्हा याचं एक ग्रेडिंग केलं जातं तेव्हा याला चार प्रकारचे आपण ड्रेनर दिलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला सगळ्यात शेवटी जो आहे ते काडी, कचरा किंवा एकदम बारीक धान्य जे आहे, वेस्टेज आहे ते याच्यातून येतं.
त्याच्यानंतर सेकंड नंबरला जे आहे ते त्याच्यापेक्षा थोडंसं जे चांगल्या पद्धतीचं आहे ते इथून ड्रेन होतं आणि जो सुंदर चांगला माल आहे तो तुम्हाला या याच्यातून बाहेर येतो. म्हणजे बाजारपेठेमध्ये आपल्या धान्याला योग्य पद्धतीनं कसा भाव मिळेल या पद्धतीचं याच्यामध्ये कंपनीने ग्रेडिंग केलेलं आहे. आता तसेच इथं कंपनीनं आपल्याला एक ब्लोअर दिलेला आहे. म्हणजे याच्याबरोबर जेव्हा धूळ असते, माती वगैरे असते, तर त्याला हवा देण्यासाठी हा हेवी असा ब्लोअर याच्यामध्ये कंपनीने दिलेला आहे. त्याला इथं पॅडेस्टल बेरिंग पण कंपनीने दिलेले आहेत. तर अशीही मशीन चालत असताना त्याला हवा पण मिळाली पाहिजे तर धान्याला, म्हणजे धान्य एकदम साफसफाई स्वच्छ पद्धतीने त्याच्यामध्ये केली जाते. ही मशीन बांधत असताना कंपनीने एकदम हेवी चॅसी याला दिलेली आहे. व्हायब्रेशन वगैरे याला मशीनला जास्त असल्यामुळं ही चॅसी कुठं क्रॅक जाऊ नये वगैरे याची दक्षता कंपनीनं घेतलेली आहे. अशी मशीन चालत असताना याला कंपनीने मागच्या बाजूला एक चांगल्या पद्धतीचे टायर्स पण दिलेले आहेत आणि या टायरमध्ये मशीन तुम्ही कुठे इकडे तिकडे नेऊ शकताय. तसेच आपण जेव्हा आपल्या हाताला ते इझिली त्यामध्ये धान्य टाकण्यासाठी हा प्लॅटफॉर्म पण कंपनीने दिलेला आहे. त्या प्लॅटफॉर्मवरती चढून आपण इझिली याच्यामध्ये धान्य टाकू शकतो. तर अशी अमन कंपनी आपल्या शेतकऱ्यांच्या सेवेसाठी ही मशीन घेऊन आलेली आहे. अशा मशीनची आपल्याला सबसिडीमध्ये सुद्धा खरेदी करता येतात. तर याचे टेस्ट रिपोर्ट पण आपल्याकडे आहेत. बारामती ट्रॅक्टरच्या माध्यमातून ही मशीन आज तुम्हाला आमच्या सर्व शाखामध्ये पाहायला मिळेल. याची जी किंमत आहे आज 95,000 रुपये याची किंमत आहे. आणि भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही सर्व धान्य करत असताय तेव्हा ते बाजारपेठेमध्ये चांगलं त्याला मोल येण्यासाठी आपल्याला अशा मशीनचा वापर करा म्हणून आम्ही बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून आपल्याला असे आवाहन करतो की आज बारामती ट्रॅक्टरच्या दालनामध्ये ही अमन ॲग्रो बडनगर यांची सीड ग्रेडर अर्थात धान्य साफ करणारी मशीन उपलब्ध आहे. ही होती आपल्या अमन सीड ग्रेडरची माहिती. आपण या पद्धतीची मशीन खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या ॲड्रेसवरती आम्हाला प्रत्यक्ष भेटू शकता किंवा आम्हाला कॉल करू शकताय. धन्यवाद.